तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
माझं नाव अरविंद रवी खांडरे, गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
हां, आता तुमच्या आपल्या किती येतं सर्व म्हशी?
आपल्याकडे मोठे जनावर 6 म्हशी आहेत सर.
हां,
आणि चिल्लर धरून 12-13 जनावर सगळं मिळून आहे आपल्याकडे.
पूर्ण.
एक गाय आहे गावरान.
हां, बर. हे कोणत्या जातीचे आहेत म्हशी?
हे मुरा जातीचे आहेत सगळे.
सगळ्या मुर्रा जातीच्या आहेत.
हो, संपूर्ण मुरा जातीचे आहेत सर.
हां, आता याच्यामधल्या गाभण म्हशी किती आहेत?
आता हे जे आहेत हे चालू दुधाचे आहेत सर.
हां हां
आणि तिकडे जे बांधलेले आहेत ते तिन्ही पण गाभण आहेत.
हां,
आता एक दीड एक दीड महिना त्याला लागेल येणे सर.
बर. आता आपण मिल्क चार्जर जवळपास 10 एक बकेटी झाल्या.
हो, 10 एक बकेटी झाले असतील.
हां, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला याच्यामध्ये?
आम्हाला बरेचसे फायदे मिळाले सर. जसं की या बकेटीवर सांगलंय
हां हां
दुधाची फॅट वाढवा, हे पण आम्हाला अतिशय योग्य प्रमाणामध्ये आम्हाला प्रदर्शनात आले सर.
हां हां हां
क्वांटिटी सोबत मिळवा क्वालिटी, क्वालिटी पण आम्हाला शेणाची असेल, दुधाची असेल, प्रत्येक जनावरांची चमक असेल, त्याची इम्युनिटी पॉवर असेल, हे महत्त्वाचं आहे.
हां हां हां
हे सगळ्या गोष्टी आम्हाला मिळत गेल्या सर. भाकडा काळ कमी झाला, सगळं काय आम्हाला याच्यातून आम्हाला प्रॉब्लेम, मोठा प्रॉब्लेम म्हणजे दगडीचा होता सर.
हां. म्हणजे प्रॉब्लेम तुमच्या म्हशीला जास्त कशाचा होता? दगडी.
आणि दगडीवर असा एक रामबाण उपाय या ठिकाणी आम्हाला मिळाला.
हां हां
दुग्ध व्यवसाय करत असताना तुमचं दूध किती निघालंय, डेअरीला किती चलय, त्याच्यातून तुमचे पैसे आलेत, हे जितकं महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये तुमचे त्या जनावरांच्या आरोग्यासाठी किती खर्च झाला हे फार महत्वाचं आहे.
हां हां हां
जसे की 10,000 रुपये तिकून आले आणि 5,000 इकडे गेले, याला अर्थ उरत नाही.
हां
मला काय म्हणायचं आहे, आज मया ह्या ठिकाणी जितके मला याच्यातून पैसे मिळत आहेत त्याच्यामध्ये एक थोडाफार जर या आपल्या मिल्क चार्जर खर्च वगळता अतिशय माझं योग्य प्रमाण चालू आहे.
हां हां, बरोबर. हां हां हां
पहिलं माझं तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या उमरी येथील, हे काय खोटी गोष्ट न युट्यूबवर व्हिडिओ व्हायला म्हणताना मी अजिबात लबाड बोलणार नाही, आमच्या जवळचेच संपर्क आहे, त्यांच्या मेडिकलवर माझं खातं पडलं होतं व्यवसाय करत असताना सर.
हां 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 हां
दुग्ध व्यवसाय करत असताना मेडिकलवर खातं राहणं हे कितपत योग्य आहे?
हां हां
हा, जसं काय किराणा दुकानाचं माल भरल्यासारखं आपण महिन्याच्या महिन्याला जवळपास अर्धे पैसे त्या मेडिकलला लागत होते.
हां
हे कितपत व्यवसाय योग्य आहे? मग हा विचार करता मी व्यवसाय बंद करायचं ठरलं होतं एका अर्थी.
हां
मग काहीतरी देवाचा आशीर्वाद म्हणा,
हां
टाइमनुसार आम्हाला योग्य वेळेला हे जे तुमचं प्रोडक्ट मिळालं ह्याच्यामध्ये आम्हाला फार फायदा झालाय.
हां हां हां.
हा.
आणि महत्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ह्या आजकालच्या केमिकलच्या युगामध्ये जे जनावरांना रोग व्हालेत त्याच्यावर एकमेव शस्त्र म्हणजे तुमचं मिल्क चार्जर आहे असं मला हरकत नाही वाटत.
हा. हा. राईट, चालेल.
बरं.
याच्यापासून जर आपल्याला विजय मिळवायचा असेल, आणि मीच नाही आमच्या सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे, दुग्ध व्यवसाय जर करायचा असेल तर ह्या युगामध्ये
हं.
हा.
तुम्हाला हे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. हे मला असं वाटते एकमेव शस्त्र आहे.
बरोबर आहे. हा.
ही लढाई जर जिंकायची असेल मग या लढाईमध्ये तुमची निश्चित हार होणार आहे.
<laughs> बरोबर. हा.
केमिकलच्या युगामध्ये तुमची निश्चित हार आहे. ही लढाई जिंकायची असेल तर तुमचं हे प्रोडक्ट कुठेतरी वापरणं गरजेचं आहे असं मला वाटतं सर.
हा.
आता 7 लिटर दूध द्यायची म्हैस, फक्त तिचं मेंटली दिमाग असा आहे की ती डोक्यावर फार तापडायचं.
हा.
हां.
दूध काढत असताना अक्षरशः मला एक माणूस तिच्या समोर उभा करून दूध काढावं लागत होतं, इतकी तापड म्हैस.
हा.
मग कुठेतरी आता ती तिला कंटाळून मी तिला विकायचा हे केला होता, निर्णय घेतला होता.
हा.
पण योग्य वेळेला मिल्क चार्जर भेटल्यामुळे तिच्यामध्ये असा फरक जाणवला. इतकी तिने मेंटली शांत झाली तिच्या बुद्धीने, जणू काही तिला सेन्स आल्यासारखं <laughs> इतकी शांत झाली की अजिबात हे नाही, चिडचिड नाही, छडछड नाही.
हा. हा. हा.
आणि दुधाची क्वालिटी, गुणवत्ता सगळं काय चांगलं वाटलं. असा विचार केला की बाबा ह्या म्हशीचे आपल्याला आता हे सुरू करायचं. समजा आता हिची एक खनोटा म्हणजे आमच्या इकडे अनुवंशिकता आता तिला हे हा
हा. हा. बरोबर.
म्हणजे तिची जी पुढची पिढी ती वाढवायची पुढं आता.
पिढी हिचीच वाढवायची. या 6 म्हशीपैकी जिला विकायचं होतं
हां.
हा.
तिची पिढी वाढवायची.
तिचीच आपल्याला पिढी वाढवायची.
हा. हा.
हे कुठंतरी मिल्क चार्जरमुळे मला फायदा झाला असं माझं म्हणणं आहे.
हा. दुधामध्ये फॅटमध्ये कसा फरक पडला?
दुधामध्ये एकदम फॅटमध्ये चांगले आहे, दुधाचा गोडवा छान आहे, दुधाचा स्मेल नाही. आता मी दूध उमराला टाकायला गेल्यानं ती लेकरं वाट्या घेऊन येत असत.
हा. हा. हा.
ते माणसं त्याचे जे वडील आई वडील आहेत ते तर घेतातच, पण
हा.
हं.
हा.
ते लेकरं वाटी घेऊन येतात, मला पाहिजे. याच्यामध्ये आपला मोठेपणा आहे.
<laughs> बरोबर आहे.
हा, म्हणजे एकंदरीत सांगायचं आहे की दुधाची इतकी गोडी त्या लेकराला सुद्धा, अहो लेकराला पाजवा.
हा. हा.
आता आमच्या बहिणीचं लेकरू तोंडाला पाजवा असं त्याला दाबून धरून पाजवा गेलं तर पित नव्हतं सर.
<laughs> हा.
<chuckles>
आता मला दूध पाहिजे म्हणजे घरी गेले की दूध आलं का म्हणते.
हा.
आता आमच्या गाईला सुद्धा चालू आहे, ते गाईचं दूध पिते.
हा.
हं.
एकदम दुधाची क्वालिटी, गुणवत्ता, गोडी एकंदरीत सांगायचं म्हणजे ते सगळं व्यवस्थित वाटलं.
एकंदरीत जर बघितलं तर मिल्क चार्जर चालू करण्याआधी आपल्या गोठ्यामध्ये काय काय समस्या होत्या?
हा, मिल्क चार्ज आमच्या गोट्यामध्ये महत्वाचा आणि मोठा प्रश्न म्हणलं तर दगडी.
हा.
दुसरी समस्या हे तुमचं माझावर नाही येणे, आलं तर गाप न राहणे, हे दोन मोठे पै आहे सर.
माझ. हा.
मग बाकीची पचनक्रिया असेल, तुमचा दुधाचा फॅट असेल, दूध वाढ असेल कमी, हे चलल.
हा.
पण ह्या व्यवसायामध्ये हे दोन मोठे प्रश्न आहेत, दगडी आणि माझाची तक्रारी. हे दोन्ही माझ्या अजिबात अशा मुळातून हे होऊन गेल्या सर.
संपूर्ण नष्ट झाल्या.
हो, नष्ट झाल्या. आणि
बरं, तुम्ही एक म्हैस खरेदी केली होती, किती किंमत होती तिची?
जवळपास 1-1 लाखाच्या सगळ्या म्हशी आहेत सर माझ्या.
बरं, तर त्या एका म्हशीला काय समस्या आली होती?
त्या म्हशीला आम्ही गेल्या वर्षीच 1 लाख जवळपास 20 हजारला खरेदी केली सर.
हम्म.
तिला आणल्यानंतर एकच आणलं की एक महिन्याला तिला दगडी झाली सर.
हा हा
त्या दगडीमध्ये जवळपास 15,000च्या वरून मला खर्च आलाय. आणल्या आणल्या दूध व्यवसाय नेमका सुरू केल्याबरोबर मला असाही तोटा जाणवला की बा हे काय भानगड आहे.
हा.
आलं की आमच्या घरचे म्हणू लागले, अरे तुझ्या म्हशी आहेत की काय हे आहेत, आम्ही पहिले जनावर ठेवत होतो दोन दोन, म्हणजे पहिले त्याचं कसं आहे, त्याचं कुठेही चुकीच नाही. ते 2-2.5 लिटरचे जनावर होते, राणा हिंडत गेली, त्याची इम्युनिटी चांगली होती. पण हे आपण जे जनावर बांधून ठेवले याच्यावर एक प्रकारे अन्याय करायला आपण.
हम्म. हम्म.
हो, बरोबर.
हा, आणि या सतत त्या याच्यामध्ये असल्यामुळे ते मोठा प्रश्न होऊन गेला दगडीचा.
हा हा
मग त्या दगडीमध्ये मला एकदम असं ह्या मिल्क चार्जरचे हे कळाल्यानंतर, वापर केल्यानंतर अतिशय योग्य फायदा झाला. <clears throat> दगडी नाही, विषय बंद झाला सर. दगडी काय आहे ते आम्हाला सध्या तरी या वर्षामध्ये माहित नाही.
काहीच माहिती नाही.
नाही.
म्हणजे एक वेळ तुम्ही जे इतर शेतकऱ्यांना, आता तुम्हाला एवढा छान रिझल्ट आला, इतर शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया येते?
मी जवळपास बरेच शेतकऱ्याला सांगितलं सर, काही जणांनी सुरू केलं पण त्याला त्यांच्या याच्यानुसार रिझल्ट आला.
हा हा.
पण काही लोकांची मानसिकता थोडी वेगळी राहते सर. खर्च करायचं मला लोकांना वैयक्तिक आगाऊ खर्च लोकांना नको.
बरोबर.
याच्यातून बिमार पडल्याच्या नंतर हे किती चल ह्याला कोणाला याचं हे नाही समजा.
म्हणजे एकंदरीत आरोग्यावर खर्च नकोय, रोगावर खर्च करायला तयार आहेत सगळे.
हा, नको नको. हा, रोगावर खर्च करायला तयार आहेत. समोर उरावर जेव्हा येऊन बसाले तेव्हा अवघड
<laughs>
<laughs> हा.
चालय. पण ह्याचा कुठेतरी आपल्याला मुळातच विषय नष्ट करायचा आहे, ह्याच्यासाठी कोणाला त्याचं हे नको.
हम्म.
म्हणजे ते ठेस लागले की देवाचे नाव येते, अशा प्रकारची अवस्था झाली आहे.
<laughs>
अगोदर कोणी मंदिरात जाऊन 2 मिनिटं त्या देवाला वेळ द्यायला अजिबात हे नाही. या
बर.
हम्म.
प्रकारचं मला तरी अनुभव आलेला आहे सर.
बरं बरं, चालेल. आपल्याला जे मार्गदर्शन आहे इथं तर परिसरात आपले सचिन सर करतात.
हो.
सर, आपलं संपूर्ण नाव, पत्ता आणि आपल्या शॉपचा ऍड्रेस सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन वैजनाथराव सूर्यवंशी. आपलं शॉप आहे नांदेड. शॉपचं नाव आहे Shri Sai agro agency. Mobile number 9637926565.
धन्यवाद.
नाही.